नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं झी TV 192 YouTube चॅनलमध्ये. आज बाबा आणि आजी सुंदर असं महादेवाचं गीत म्हणणार आहेत. गीत आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला आपण अभंगाला सुरुवात करूया. आपल्याला लवकरच मित्रांनो 1K subscriber करायचे आहेत, तर खूप सारा सपोर्ट करा.
माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान.
गळ्यात शोभे
रुद्राक्ष माळा, गळ्यात शोभे रुद्राक्ष माळा.
पायात नूपुर छान, पायात नूपुर छान,
छान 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 आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान.
जटेतून वाहे जुळ जुळ गंगा, जटेतून वाहे जुळ जुळ गंगा. डोईवर चांदोबा छान छान
छान छान आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान.
महादेवाच्या हातामध्ये डमरू त्रिशूळ,
महादेवाच्या हातामध्ये डमरू त्रिशूळ.
पायात खडावा छान
छान छान,
पायात खडावा छान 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 आवडते बेलाचे पान,
छान पान
आवडते बेलाचे पान.